नमस्कार मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत टॉप न्यूज मराठी उद्या महाराष्ट्रात लोकशाहीचा उत्सव साजरा होत असताना आज मात्र महाराष्ट्रात तरी काय जिहाद ते नोट जिहाद हे सगळे प्रकार आता महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळत आहेत कुठं तिकडं सत्ताधाऱ्यांनी बटेंगे तो कटेंगे एक हे तो सेफ आहे अशा पद्धतीचे नारे दिले असतानाच आता त्या सोबतच या ठिकाणी जे काही मध्ये पाहायला मिळालं त्यावरनं उद्धव ठाकरेंनी थेट बाटेंगे और जितेंगे असं म्हणत नोट जिहाद आहे असं म्हटलंय एकंदरीतच संपूर्ण महाराष्ट्रात काल प्रचार तोफा जरी थंडावल्या असल्या तरी मात्र आज जे छुपे प्रचार सुरू आहेत त्यामध्ये पैसे वाटण्याचे आणि हल्ले करण्याचे प्रकार मात्र सगळीकडे होताना दिसतात महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर झालेला हल्ला असो किंवा आता विरारमध्ये जे प्रकरण उघडकीस आलंय त्या ठिकाणी भाजपचे दस्तूर खुद्द राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी एका हॉटेलमध्ये पैसे वाटल्याचा त्यांच्यावर केला गेलेला आरोप असो या सगळ्याच गोष्टी महाराष्ट्राच्या लोकशाहीला मारक आहेत हे, हे मात्र यातून सिद्ध होत आहे कारण की जनता उद्या ठरवणार आहे की महाराष्ट्र नेमकं कुणाच्या हातात द्यायचा महाराष्ट्रावर नेमकी कुणाची सत्ता येईल जेणेकरून आमचा विकास होऊ शकतो आमच्या मूलभूत सुविधा आम्हाला मिळू शकतात पायाभूत सुविधांचा या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं पाया रचला जाऊ शकतो पण एवढं सगळं होत असताना महाराष्ट्रात मात्र जे काही चित्र दिसतंय ते अत्यंत भयावह आणि निंदनीय आहे घटना विरार पूर्व मधील मनवेल पाड्यातली त्या ठिकाणी एका मध्ये भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे हे त्या हॉटेल मध्ये जातात आणि त्या ठिकाणी मग सुरू होतो पैसे वाटपाचा बाजार अर्थात क्षितिज ठाकूर आणि हितेंद्र ठाकूर या बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांनी या सगळ्या गोष्टीचं प्रकरण उघडकीस आणलं आणि त्याचे सगळे व्हिडिओ आता महाराष्ट्रभर व्हायरल झाले अर्थात विनोद तावडे यांनी या प्रकरणावर त्यांच्यात जे आरोप केले गेलेले आहेत ते खोडून काढले असले तरी मात्र विनोद तावडे जेव्हा पत्रकार परिषद घेऊन त्यांची बाजू मांडणार होते त्याच वेळी निवडणूक आयोगान त्यांना सूचना केली आणि पत्रकार परिषद रद्द करा असं स्पष्ट म्हटलेलं आहे त्यामुळे महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय याचं उत्तर आता खर तर महाराष्ट्राच्या जनतेला मिळणं अत्यंत गरजेचं आहे विरार पूर्व मध्ये घडलेली घटना त्या ठिकाणी जो प्रकार सुरू होता त्याच वेळी बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना हे समजलं की या हॉटेलमध्ये महिलांना पैसे वाटप केलं जात आहे त्यावेळी त्या ठिकाणी त्या ते सगळे कार्यकर्ते गेले आणि जी पैशाची पाकिट आहेत ती अक्षरशः त्यांच्या अंगावर विनोद तावडेंच्या भिरकावून टाकली के रिकामी केली याची सगळी क्लिप आपण महाराष्ट्रभर आता पाहतोय इतकंच नव्हे तर त्या ठिकाणी क्षितिश ठाकूर गेल्यानंतर जे नाला सोपाऱ्याचे विद्यमान आमदार आहेत एवढं सगळं घडल्यानंतर त्या ठिकाणी अर्थातच पोलीस फौज देखील जमा झाला मग भाजपचे कार्यकर्ते आले विरार नाला पालघर पालघरमध्ये भाजप आणि बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते एकमेकांना भिडल्याचे देखील पाहायला मिळाले मोठा राडा झाला आणि आता या राड्या प्रकरणी हितेंद्र ठाकूर आणि विनोद तावडे यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत शिवाय आता जे नाला सोपाऱ्याचे भाजपचे उमेदवार आहेत राजन नाईक यांच्यावर देखील गुन्हा दाखल झाला हितेंद्र ठाकूरांची एक प्रतिक्रिया आहे त्यांनी असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की एवढा मोठा नेता असं काही करेल असं मला वाटलं नव्हतं पण जेव्हा मी प्रत्यक्षात जाऊन ते पाहिलं तेव्हा मात्र ते सगळं समोर उघडकी झालं अर्थात आता भाजपच्या नेत्यांनी या सगळ्या गोष्टी नाकारल्या आहेत पण तिकडे जस जशा प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली तेव्हा मात्र विनोद तावडीने आपण पत्रकार परिषद देऊन खुलासा करूयात असा पवित्रा घेतला पण निवडणूक आयोगानं मात्र त्यांची पत्रकार परिषदच रद्द केली तिकडे उद्धव तर स्पष्टच म्हटलं पाहिजे की अरे हे व्हिडिओ कुणी बघितले पाहिजेत हे व्हिडिओ निवडणूक आयोगानं बघितले पाहिजेत तपासले पाहिजेत आता हा नोट जिहाद नाही का आपल्याला आठवत असेल ओट जिहाद हा शब्द ज्यावेळी समोर प्रचलित आला बटेंगे तो कटेंगे एक येतो सैफ आहे अशा सगळ्या भाजपचे नारे सुरू होते त्याच वेळी तिकडे काही ठिकाणाहून एक असा मेसेज फिरत आला की महाविकास आघाडीला एका विशिष्ट समाजाकडून एका विशिष्ट धर्मातल्या लोकांकडून महाराष्ट्र विकास <coughs> महाविकास आघाडीला मतदान करा असा मेसेज व्हायरल होत असताना भाजपनं ओट जिहाद हा शब्द पुढे आणला होता आता उद्धव ठाकरेंनी विरार मधील प्रकरण बघितल्यानंतर यावर नोट जिहाद हा शब्द टाकलेला आहे त्यामुळं मध्ये तिकडे हादरा बसला पण त्याच वेळी त्या ठिकाणी म्हणजेच डहाणू मध्ये मात्र भूकंप घडला एकीकडे विनोद तावडे यांच्यावर पैसे वाटत असल्याचा आरोप होत असतानाच डहाणूचे बहुजन विकास आघाडीचे आत्ताचे उमेदवार आहेत प्रवेश केला तेही उद्या होणाऱ्या मतदानाच्या आदल्या दिवशी आणि काय कारण दिलं म्हणे कारण एक की मी उभं राहिल्याने मते खाल्ली जातील आणि मग विकास होऊ शकणार नाही त्यामुळे चांगला उमेदवार निवडून द्यावा आणि जेणेकरून डहाणूचा विकास होईल म्हणून मी विनोद मेढा यांना पाठिंबा दिलाय अर्थात त्या ठिकाणी दे ते जिल्हाध्यक्ष भाजपचे ते भरत सातपुते त्यांच्या सोबतच त्यांनी हा सगळा प्रकार क्लिअर केला याचाच अर्थ एक दिवस आधी तुम्हाला हे सुचतं की अरे मी उमेदवारी जी काही दिलेली आहे ती चुकीची दिलेली आहे त्यामुळे डहाणूचा विकास होणार नाही मला भाजपच्याच उमेदवाराला पाठिंबा द्यायला हवा एक दिवस आधी म्हणजे ही उपरती तुम्हाला आज झाली निवडणूक आयोगानं घोषणा केली त्यानंतर तुम्ही उमेदवारी भरली अर्ज दाखल झाला जेव्हा अर्ज छाननी होती तेव्हा तुमचा अर्ज बरोबर निघाला माघारी अर्ज घ्यायचा होता तेव्हा तुम्ही माघारी घेतले नाही आणि आता तुम्हाला उपरती झाली की नाही नाही आता मला असं वाटतं की आपण भाजपच्या उमेदवाराला साथ द्यायला पाहिजे खरं म्हणजे मध्ये लढत होतीये ती विनोद निकोले त्या ठिकाणी उभ्या आहेत अर्थात आणि त्या ठिकाणचे विनोद मेडा जे भाजपचे आहेत म्हणजे माकप आणि भाजप अशी लढत आहे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आणि भाजप यांच्यात लढत आहे आणि तिसरे उमेदवार हे बबियाचे म्हणजे बहुजन विकास आघाडीचे होते हे सुरेश पाडवी यांनी ऐनवेळी भाजपच्या उमेदवाराला पाठिंबा दिला अर्थात आता याचा फायदा भाजपला होणार आहे म्हणजे इकडे एकीकडे तुम्ही सगळे पैसे वाटून तिथली सगळी नाला सोपाऱ्यातली पालघर मधली डहाणूतली गणित आपली कॅश करायची म्हणजे कॅश आणि क्लॅश असा प्रकार या ठिकाणी आता आपल्याला पाहायला मिळालाय खर हो तर या सगळ्या गोष्टी पाहता महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय हा प्रश्न आता उपस्थित होतो जे काही व्हिडिओ क्लिप्स आता बाहेर येत आहेत ते सगळं बघितलं तर हाच तो महाराष्ट्र का ज्या महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांपासून विलासराव देशमुखांपर्यंत ते अगदी शरद पवारांपर्यंत अत्यंत उत्तमरित्या एकदम व्यवस्थितरित्या महाराष्ट्रात ज्या निवडणुका होत होत्या आज मात्र निवडणुकीचा अक्षरशः बोजवारा ओढालेला दिसतोय हा निवडणूक कार्यक्रम म्हणजे केवळ पैसे वाटपाचा खेळ आणि आपण पाहतोय पुण्यात देखील दगडफेक झाले जे प्रकार आपल्याला पाहायला मिळाले तिकडे माजी गृहमंत्री अनिल देशमुखांवर हल्ला झालेला आहे म्हणजे या सगळ्या गोष्टींचा विचार करता जे निवडणुकीचे प्रचाराचे दिवस असतात आणि जे मतदान होणार असतं त्यामधले जे एक दिवस त्या दोन दिवस उरतात त्या दोन दिवसातच दिवस यांचा सगळा हा राजकीय सारीपाठ जो असतो तो समोर येतो कोण कुठे नोटा वाटतोय कोण कुठे कोणाला धमकी देतोय कोण कुठे आणखी काय वेगळं करत आहे या सगळ्या प्रकरणाचा जर विचार केला तर निश्चितपणे इथे काही ना काहीतरी पाणी मुरत आहे हे क्लिअर आहे म्हणून उद्धव ठाकरेने केलेले आरोप असो तिकडे संजय राऊतांनी देखील स्पष्टपणे म्हटलेला आहे की नाशिकमध्ये देखील शिंदे गटाचे काही माणसं पैसे वाटतात वाटत आहेत असा थेट आरोप त्यांनी केलेला आहे त्यांनी एकाचं नाव देखील घेतलेलं नेपा आहे म्हणून आहे म्हणून कोणतरी आरोपी आहे म्हणजे व्यक्ती आहे ती पैसे थेट है। असे देखील त्यांनी आरोप केलेले आहेत अर्थात तिकडे प्रवीण दरेकरांनी भाजपची बाजू घेत विनोद तावडेंना सावरण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि विनोद तावडे पैसे वाटत असल्याचा आरोप हा हास्यास्पद आहे असं म्हटलेला आहे पण महाराष्ट्राला जे काही आज पाहायला मिळते अर्थात निवडणूक आयोगानं त्यामध्ये कागदपत्रांची देखील तपासणी करायला सुरुवात केलेली आहे एक डायरी देखील जप्त झालेली आहे इव्हन नऊ लाख त्र्याहत्तर हजार इतकी जी काही रोकड आहे ती देखील जप्त करण्यात आलेली आहे त्यामुळे नेमकं चाललंय काय आणि याचं स्पष्टीकरण देताना विनोद तावडेंनी काय म्हटलं नाही की मतदान कसं करतात हे मी सांगायला गेलो होतो मतदानाचे नियम काय असतात आचारसंहिता कशी पाळली पाहिजे अरे तुम्ही हे आदल्या दिवशी सांगायला जाते तुमच्या मतदारांना कार्यकर्त्यांना मुळातच आपण ज्या पदावर आहोत त्या पदाची तरी गरिमा आपण लक्षात घ्यायला पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं उद्धव ठाकरे स्पष्ट केलेलं आहे ते आता जे काही वेगवेगळ्या राज्यांमध्ये जी काही सरकार ह्या विनोद तावडेंनी बसवली ते नेमकी कशा पद्धतीने बसवली हेच ओळखा आमच्या जशा बॅगा तपासल्या आता यांच्या देखील तपासल्या गेल्या पाहिजेत असं देखील उद्धव आता एकोणीस का या सगळ्या प्रकरणावर निवडणूक आयोग नेमकी काय कारवाई करणार का नुसतीच कारवाईच्या नावाखाली ही सगळी प्रोसेस दाबली जाणार या सगळ्या प्रश्नांची उत्तरं महाराष्ट्राला हवी आहेत म्हणून आता उद्या वीस तारीख आहे वीस तारखेला खर तर लोकशाहीचा जागर असतो उत्सव असतो आणि या उत्सवाच्या आदल्या दिवशीच जर असं गालबोट लागत असेल तर उद्या कोणत्या विचारधारेनी माणसांनी मतदान करायचं नागरिकांनी मतदान करायचं हा प्रश्न समोर उभा राहतो पण तरी देखील आपण महाराष्ट्रात आहोत आपण पुरोगामी महाराष्ट्रात आहोत आपण लोकशाहीला वाचवणारे लोकशाही जगवणारे नागरिक आहोत याच दृष्टीनं पेटून उठा आणि उद्या उद्या सर्वांनी मतदान करा मतदानाचा हक्क बजावा लोकशाहीचा जागर करूया मतदान करूया पाहत रहा टॉप न्यूज मराठी आपला महाराष्ट्र आपली बातमी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा हजारो उमेदवार सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार कोण कौन हरणार कोण जिंकणार कोणाच्या बाजूनं कौल लागले कोण होणार उद्याचा आमदार कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचड ठरणार यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मार उमेदवार म्हणतात मीच होणार आमदार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघात टॉप न्यूज मराठीची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस नॉर्दर्न लाइट्स आठ रात्री नऊ दिवस दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा मॅंगो हॉलिडेज म्हणजे सहलीचा अनुभव मॅंगो हॉलिडेज चौथा मजला रेस्टॉरंट च्या वर लॉ कॉलेज रस्ता पुणे चार संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न मुंबई

Manikchan Oxirich proudly Indian